सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी या स्टोरीचे 18 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन मयुरीला किचनमध्ये केळ चारत होता. दोघांच्या गुलूगुलू गप्पा चालल्या होत्या आणि इतक्यात त्यांना त्यांच्या पाठीमागून कसली तरी थंड थंड हवा सुटली आहे असं जाणवलं. दोघांनी चकित होऊन मागे पाहिलं तर नीतूनं फ्रीज उघडला होता आणि त्यानं पॅन्ट काढून फ्रीजमध्ये सुसू करण्याचा कार्यक्रम सुरूसुद्धा केला होता. आणि मयुरीनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, अरे देवा, आता हे काय? तसं अर्जुनरावांनी पळतच जाऊन नीतूला उचलून घेतला आणि त्याचा कार्यक्रम कट केला आणि म्हणाला, ए भाड्या बेन्या, एक नंबर कार्टून आहेस तू. हे काय तुला टॉयलेट वाटलं काय थंड हवेच्या ठिकाणातलं तंगडीवर करून सोडून द्यायला? आणि नीतून आता खूप गोंधळ घालायला सुरुवात केली. सगळं अंग त्यानं फेकून दिलं आणि पुन्हा लाता झाडायला लागला. त्याचा गोंधळ ऐकून सगळे बाहेर आले आणि राहुल म्हणाला, अर्जुन काय झालं, आता काय केलंस तू त्याला? अर्जुन म्हणाला, तुझं पोरगं खूपच बेकार आहे रे राहुल, कोणत्या नक्षत्रावर जन्मलंय काय माहीत, याला कसलाच आळावळा नाही. सासरवाडीत रुबाबात फिरल्यासारखा माझ्या घरात फिरतोय ते फिरतोय, माझ्या पोराला त्रास देतोय आणि माझ्याच फ्रीजमध्ये सुसू करायला निघाला होता. आता हे ऐकून कोमलनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, जीजू अहो आमच्या पण घरी हा तसाच करतो. अर्जुन म्हणाला, धन्य आहेस कोमल तू, अगं त्याला थंड लागल्याशिवाय सुसू होत नाही की काय? <laughs> धन्य तो पुत्र आणि धन्य त्याचे माता पिता. राहुल म्हणाला, यार काय करू, कोण पोटाला आलंय काय माहीत. आई म्हणत होती बहुतेक पंजोबा आलेत, ते असेच तापट होते. अर्जुन म्हणाला, झुटिंग आला असेल झुटिंग, त्याशिवाय हे असलं वागायचं नाही. याला दर अमावस्या पौर्णिमेला अंड्याचा आणि रोटाचा आणि हाफ क्वार्टरचा नैवेद्य दाखवत जा. आता अर्जुनने त्याला सोफ्यावर सोडलं. सोफ्यावरून उभ्याने अंग टाकून तो द्यायला लागला. अर्जुन घाबरला, कारण तिथून जर यानं खाली मुंडी वर पाय केले तर मान मोडायची. म्हणून मग अर्जुनने त्याला खाली सोडला जमिनीवर. तर खालीही त्यानं तसाच भुईचक्रासारखा गोलगोल फिरून गोंधळ घालायला सुरू केला. अगदी जेरीस जेरीस आणून सोडलं अर्जुनला नीतूनं. कोमल आणि राहुल हसत होते आणि अर्जुन म्हणाला, हसताय काय नालायकांनो, तुमचं पोरगं आहे आणि ही काय माझ्या मागे पिढा लावली तुम्ही. राहुल म्हणाला, मग तू त्याला कशाला पकडलं? अर्जुन म्हणाला, म्हणजे त्यानं माझ्या फ्रीजमध्ये हळदीचं पाणी सोडू द्यायचं होतं का? सचिन खूप हसायला लागला आणि म्हणाला, अर्जुन मी तुला पैज लावून देतो की सगळे तुझ्या हातचा प्रसाद घेऊन नीट होतात, साम दाम दंडभेद वापरून तू सरळ करतोस ना त्यांना.
आता राहुलचं पोरगं तू सरळ करून दाखवायचं. मग अर्जुनरावांनी थोडा विचार केला आणि चॅलेंज ॲक्सेप्ट केलं, कारण आजपर्यंत असं कधी झालं नाही की त्यांचं कोणी ऐकलं नाही आणि हे एवढं एवढंसं 4 वर्षाचं कार्टं अर्जुनरावांना ऐकणार नाही म्हणजे काय. आणि अर्जुनराव नीतूला म्हणाले, नीतू थांब, आता तुला गंमत दाखवतो बघ. तुला तुझे आई बाबा टीव्हीत बघायचे आहेत का? तसं आता हे नवीन काहीतरी ऐकलं त्यानं आणि कान टवकारले आणि एकही थेंब पाणी नव्हतं डोळ्याला तरी डोळे पुसत म्हणाला, बघायचे आहेत, कुठं आहे टीव्ही? अर्जुन म्हणाला, पण तू थांब, शांत बसला तर मी तुला दाखवेन. आणि नीतू म्हणाला, मग मला आधी चॉकलेट द्या. मग अर्जुननं सुद्धा एक चॉकलेट आणून दिलं आणि म्हणाला, बेन्या तुझ्या तोंडाचं किडून किडून बोळकं होऊ दे, मला काय करायचंय, खा चॉकलेट. कारण बाळा चॉकलेट खाल्ल्यावर दात किडतात असं समजावून सांगण्याच्या लायकीचा नाहीस तू, असं मनातल्या मनात अर्जुनराव त्याला म्हणाले. मग अर्जुनरावांनी त्यांच्या लग्नातली व्हिडिओ कॅसेट टीव्हीला सुरू केली. मग त्यामध्ये सगळे दिसत होते. अर्जुन मयूरचं लग्न, दोघेही खूप सुंदर सजलेले, घोड्यावर बसलेले अर्जुन मयुरी. आणि आता सगळ्यांनाच इंटरेस्ट आला आणि सगळेच सोफ्यावर येऊन तो पिक्चर बघत बसले, अर्जुन मयुरीच्या दुसऱ्या लग्नाचा. मग अर्जुनराव हळूच बायकोजवळ येऊन बसले, तिच्या खांद्यावर हात टाकून. आणि मयुरीला सुद्धा ते सुंदर क्षण आठवायला लागले त्यांच्या लग्नाचे. प्रत्येक प्रसंग त्यांच्या डोळ्यापुढून सरकत होता. मग नीतूला घोडा दिसला आणि रडायला लागला, मला घोड्यावर बसायचं आहे. आणि तो कोणालाच व्हिडिओ बघू देईना. यानं पुन्हा भोकाड पसरलं. मग कसा बसा त्याला शांत केला. इतक्यात अर्जुनरावांनी हळूच मयुरीच्या उघड्या कमरेत हात घातला आणि चिमटे काढायला सुरुवात केली. तसा तिच्या अंगावर शहारा आला आणि मनात म्हणाली, झाला यांचा चावटपणा सुरू. पिक्चर बघायला बसलं की सॉरी ना असा रोमॅन्टिकपणा सुचतो. आणि मग ती म्हणाली, अहो सगळे आहेत ना इथे, गप्प बसा ना. आणि अर्जुनराव हळूच तिच्या कानात म्हणाले, मग सगळ्यांच्या बायका पण आहेत ना इथं, मी काय त्यांना बायकोला धरू नको म्हणतोय काय? आणि त्याला मयुरीच्या इतक्या जवळ गेलेला पाहून राहुल म्हणाला, अर्जुन आता किसबीस घेतोस की काय, आम्ही इथे आहोत म्हटलं. आणि अर्जुनराव निर्लज्जपणा करत म्हणाले, तू जर डोळे झाकलेस तर घेईनच म्हणतो. मग इतक्यात कोमल दिसली त्याला टीव्हीत आणि राहुलही दिसला आणि नीतू ओरडायचा, आई बाबा दिसले दिसले. मग सचिन म्हणायचा, हे कोण आहे सांग, ते कोण आहे सांग. मग तो सगळ्यांची नावं घ्यायचा, अर्जुन काका, सचिन काका, ते चेंगूट काका, ते अमेरिका रिटर्न बुजगावणं काका. मेघाला म्हणायचा पोलीस काकी. आता ही सगळी नावं राहुल घ्यायचा म्हणून त्याचं पोरगं पण जसंच्या तसं घेत होतं. आणि अर्जुन म्हणाला, राहुल्या माझ्या पोरानं तुझं टोपण नाव घेतलं तर तुला इतका राग आला आणि तुझ्या पांढऱ्या दाताचं कार्टून कोणाचीच इज्जत ठेवत नाही, त्याचं काय रे?
राहुल म्हणाला, पण मी त्याला काहीच शिकवलं नाही तुझ्यासारखं. अर्जुन म्हणाला, ए मी पण त्या माझ्या पोराला काही शिकवायला जात नाही, समजलं का? ते आपोआप शिकतं. हो ना रे आशू? आणि आशू म्हणाला, हो काका, बाबा मला शिकवायला लागले की आई काही शिकवून देत नाही. मग अर्जुनराव म्हणाले, हो ना, माझ्या टॅलेंटला इथं वावच मिळत नाही, नाहीतर मी खूप काही काही शिकवलं असतं. मयुरी म्हणाली, दिसलं बरं का तुमचं टॅलेंट, काय शिकवता पोराला ते माहीत आहे, म्हणूनच आशूला काहीच शिकवायचं नाही, माझं मी बघून घेते. मग अर्जुनराव म्हणाले, मग आपलं कामच तसं असतं, असं काम करायचं, असं काम करायचं की समोरच्यानं स्वतः होऊन म्हटलं पाहिजे की तू राहू दे आणि इकडे मीच करतो. तसे सगळे पुन्हा हसायला लागले. आणि मयू, मी तर आशूला इंग्लिशमध्ये आई घालायला शिकवत होतो असं अर्जुनराव म्हणाले. तसं मयुरीने डोळे मोठे करून त्याच्याकडे बघितलं आणि अर्जुनराव गप्प बसले. आणि ती म्हणाली, बोला बोला, काय असेल मनात ते बोला, नाहीतर पोटात दुखेल तुमच्या. अर्जुनराव म्हणाले, नको बाबा, इथे बोलायचं आणि रात्री गुद्दे खाऊन खाऊन खरंच पोटात दुखायचं. मग मयुरी म्हणाली, पण आपण सगळे निघणार आहोत ना, बसलाय काय तुम्ही? राहुल म्हणाला, वहिनी अहो इंटरेस्ट नाही सासरवाडीत मला जायला, उशिरा उशिरा जाऊया, कार्यक्रम संपताना जेवण करूया, शुभेच्छा देऊया आणि येऊया परत. आता कोमल काहीच बोलू शकली नाही. घरून निघताना तिला वाटलं होतं राहुल खूपच लवकर घरातून निघालेत म्हणजे जाता येईल लवकर, म्हणून तिने स्वयंपाक करण्यात सुद्धा वेळ वाया घालवला नाही. लवकर माहेरात जाईन, बहिणींशी गप्पा मारेन, टाइमपास होईल असं तिला वाटलं होतं. पण इथे तर शुद्ध अर्जुन आणि राहुलचा टाइमपास सुरू होता. आणि आता बोलता तरी काय, एकटा राहुल असता तर ती काहीतरी म्हणाली असती, पण अर्जुनरावांची साथ आहे म्हटल्यावर ती बोलू शकली नाही. आणि राहुलला सुद्धा चेव चढला होता. आणि आता समोर टीव्हीत लग्न लागलं आणि जेवणाची पंगत सुरू झाली. सगळे रॉयल बॉयज रॉयल लेडीज जोडी जोडीने जेवायला बसले होते आणि त्यांच्या ताटावर कॅमेरे मारले गेले. आणि त्या ताटातले पदार्थ बघून मला सुद्धा लग्नात का नेलं नाही आणि मला सुद्धा लग्नात जेवायचं आहे म्हणून पुन्हा नीतू रडायला लागला. मला पण घोड्यावर बसायचं आहे असे 3-4 हट्ट त्यानं सुरू केले आणि पुन्हा भोकाड पसरून रडायला लागला आणि हातपाय मारू लागला, ते सुद्धा पहिल्यापेक्षा जास्त फोर्सनं. आणि अर्जुननं डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, राहुल्या, तुझ्या पोराचं एक ठिगळ शिवायला गेलं की दुसरीकडून भगदाड पडतंय. आणि बहुतेक हे कशामुळे होतंय कोमल माहीत आहे का? ही 17 खिशाची पॅन्ट ठिगळ असलेली कसली फालतूची फॅशन करते ग तू, आणि त्या पोराचा अवतार बिघडवून टाकला.
फॅशन करण्यापेक्षा त्याच्यावर जरा संस्कार कर आणि नवे नवे फॅशनचे कपडे शोधण्यासाठी दुकानात वेळ वाया घालवण्यापेक्षा त्याला जवळ घेऊन बसवून चार शहाणपणाचे शब्द सांग. आणि आता कोमल पुन्हा कान कापल्यासारखी गप्प बसली. आज बहुतेक राहुलनं तिला इथे अर्जुनकडून झापण्यासाठीच आणली होती. मग ती गप्प आहे हे पाहून मयुरी म्हणाली, अहो. आणि अर्जुनरावांनी तिच्याकडे रोखून पाहिलं आणि म्हणाले, अहो काय अहो, आता काय अजून बहिणीची बाजू घ्यायची आहे का? आणि मयुरी घाबरून म्हणाली, नाही. मग आता समोर अर्जुन आणि मयुरीच्या खांद्यावर आशू होता, एकदम छोटा, 3-4 महिन्यांचा. आणि स्वतःलाच त्या टीव्हीत पाहून त्याला आनंद झाला आणि तो म्हणाला, अरे वा, माझ्या आईबाबांच्या लग्नात मी दिसतोय. आणि एवढंच नीतूनं ऐकलं आणि पुन्हा म्हणाला राहुल आणि कोमलला, तुमच्या लग्नात मी का नाही? आशू दादा कसा आहे? आणि आता राहुल म्हणाला, अर्जुन कशाला दाखवलं त्याला हा पिक्चर, आता पुन्हा आम्हाला लग्न करायला लागायचं याला लग्नात नेण्यासाठी. अर्जुन हसून म्हणाला, मग कर की लग्न. आणि राहुल कोमलकडे बघून म्हणाला, पुन्हा तिच्याशीच लग्न करावं असं मला वाटेल अशी तुझी मेवणी नाही. तुला पुन्हा पुन्हा वहिनींच्या प्रेमात पडावं वाटतं, पण मला तसं वाटत नाही अर्जुन. आणि राहुलच्या बोलण्यातला सिरियसनेस सगळ्यांच्याच लक्षात आला आणि कोमलला फार लाज वाटली राहुल असं बोलल्यामुळे. आपल्या नवऱ्याला आपण आवडत नाही किंवा आधी खूप आवडायचो पण आता ती आवड कमी झालेली आहे याचा अर्थ आपण खूप चुकतो याची जाणीव तिला झाली. मग इतक्यात राहुलनं आशूला मांडीवर घेतला आणि म्हणाला, हे बघ कसं देवगुणी बाळ आहे आणि या मातीच्या गोळ्याला देवपण प्राप्त करून देण्यासाठी वहिनींना काही कमी कष्ट पडले नसतील, पण आम्हाला तर फक्त कंटाळा येतो ना. मुलगा चिडचिड करतो, ऐकत नाही, हे सांगण्यासारखं आहे का रे अर्जुन, तूच सांग. कितीही झालं तरी तो लहानच आहे, तो हे सगळं करणारच, पण त्याच्यापेक्षा जास्त स्टॅमिना आपला हवा की नको त्याला समजावून सांगण्याचा. पण इथं आम्हाला दुपारची झोप खूप प्रिय असते. मग त्यानं मागेल तो हट्ट पूर्ण करायचा आणि मोबाईलमध्ये डोकं घालून बसायचं. मग संध्याकाळी नवरा आला की त्याच्याभोवती किरकिर करायची आणि म्हणायचं, मुलगा दमवतो, मी काय करू. आता थोडक्यात राहुलनं कोमलच्या सगळ्या तक्रारी सांगून टाकल्या आणि मयुरीला सुद्धा कोमलचा राग आला. नीतू किती हट्टी व्हायला लागला होता आणि याचं बरं वाईट सगळं श्रेय फक्त कोमलला जातं, कारण ती त्याची आई आहे. आणि अर्जुनने मयुरीकडे बघितलं आणि डोळे उडवले आणि म्हणाला, काय आता बोला, काय करायचं, घ्यायचा का घटस्फोट? आणि मयुरी म्हणाली, अहो असं काय बोलता, मी घालीन लक्ष, कोमलला समजावून सांगेन. अर्जुन म्हणाला, तुला काय सांगायचं ते सांग, पण माझ्या मित्राला त्रास नाही झाला पाहिजे, लक्षात ठेवायचं.
राहुल म्हणाला, वहिनी तुम्ही घरातून बाहेरसुद्धा येत नाही. अर्जुन किती आग्रह करतो तरी पण आम्हाला सतत बाहेर फिरायला चला, पिक्चरला न्या असा आग्रह असतो आणि नाही ऐकलं तर मग रुसणं फुगणं आणि मग कुणाकडेच लक्ष न देणं. सतत ऐकवलं जातं अर्जुन जुजू मयुरीताईचे लाड करतात, मग तुम्ही का नाही करत माझे लाड? पण अर्जुनचं ऐकणारी मयुरीताई हिला दिसत नाही. आणि कोमल, तुझ्यासाठी एकही गिफ्ट खरंच नाही आणू वाटत मला. अर्जुननं आणलं आहे गिफ्ट वहिनीसाठी, पण मला तुझ्यासाठी काहीच आणण्याची इच्छा होत नाही आणि तसं मला का वाटलं याचा तू जरा विचार कर. कोमल आता रडायच्या गतीला आली होती. राहुल म्हणाला, मी तिला म्हणालोय की सगळ्या कामासाठी मी नोकर ठेवतो, पण तू फक्त पोराकडे लक्ष दे. आणि मयुरी कोमलकडे बघून रागात म्हणाली, भाऊजी आता कोमल नक्कीच सुधारणार, मी गॅरंटी देते. राहुल म्हणाला, वहिनी तुम्ही प्रेशर घेत आहे, पण तिला प्रेशर येते का बघा. तिकडे तर खूपच कमी प्रेशर आहे, टेन्शनच घेत नाही. आणि मी तरी कशाला तिचं कौतुक करत बसू मग, जशी आहे तशीच राहा, अजिबात तिचं लाड करणार नाही मी. आता सगळं वातावरण थोडं गंभीर होऊन गेलं. आता संसार म्हटलं की अशा तक्रारी चालायच्या, थोडं तुझं थोडं माझं चालायचंच. असं म्हणून अर्जुन म्हणाला, ए मयू उठ, अजून थोडंसं खायला काहीतरी कर. आणि राहुल म्हणाला, हो वहिनी करा, कारण आम्हाला घरी गेल्यावर कोण खा सुद्धा म्हणत नाही, कारण कंटाळा येतो ना. आणि आता त्या ॲनिव्हर्सरीत जाण्याची माझी कसलीच इच्छा नाही. आणि अर्जुन कोमलला म्हणाला, कोमल एकच मंत्र सांगतो पोरगं सुधरवण्याचा, बघ लक्षात येतोय का? तू त्याला जन्म दिलेला आहेस म्हणून शेवटचा हट्ट तुझाच चालला पाहिजे पोरासमोर. पोराचं ऐकत बसायचं नाही, हे त्याचं शिकण्याचं वय आहे आणि तुझं शिकवण्याचं. मग तो ओरडून ओरडून मेला तरी चालेल, पण त्याचे फालतूचे हट्ट ऐकायचे नाहीत. मुलं आपल्यावर दबाव आणण्यासाठीच रडतात, पण आपण किती त्यांच्या दबावात यायचं हे आपण ठरवायचं. कोमलला आता खूप वाईट वाटलं. अर्जुनरावांनी असं थोडक्यात तिला समजावलं. आणि नीतू ओरडतच होता. मग आशू त्याला आणखीन चॉकलेट घेऊन आला आणि त्याच्या खिशात टाकलं. आणि नीतू म्हणाला, सगळ्या खिशात एक एक चॉकलेट टाक की. तसे सगळे हसले. पण कोमल पुढे आली आणि म्हणाली, नीतू आता एकही चॉकलेट मिळणार नाही. आणि नीतूनं पुन्हा नकार ऐकला आणि हातपाय मारायला सुरुवात केली. त्याला कोणी नाही म्हटलं की त्याला राग यायचा. आणि आता कोमल बांगड्या मागे सरकवल्या आणि दोन थोबाडीत ठेवून दिल्या. तसा नीतू अजून रडायला लागला. मयुरी वाईट वाटून पुढे निघाली तिला अडवण्यासाठी. तसं अर्जुनने तिच्या हाताला पकडून शांत केलं आणि तिला जाऊ दिले नाही पुढे. नीतू रडायचं ऐकत नव्हता आणि कोमल आता त्याला घेऊन बेडरूममध्ये गेली आणि तिथं दार लावून तिने त्याला ओरडला की फटकवला, ओरडला की फटकवला, असं करून करून त्याचे काळे गाल सुद्धा लाल करून टाकले.
आज बघूच काय होतंय असा तिनं चंग केला होता. पण याला गप्पच करायचा, कारण सगळ्यांदेखत तिचा खूप अपमान झाला होता. आणि शेवटी थकून थकून नीतू तिथेच झोपला आणि कोमलसुद्धा तिथेच रडत बसली. मग आता अचानक घरात कुत्रं शिरायला लागलं आणि आशू म्हणाला, अरे अरे अरे, आत कुठे येतो भाड्या, कुत्रं असून कुत्र्यासारखं राहत नाही, बाहेर हो बरं. तसे सगळे हसायला लागले त्याच्या या सुंदर बोलण्याला. अगदी छोटा अर्जुनच बोलतोय असं वाटायचं सगळ्याला. मग इतक्यात मयुरीच्या आईचा मयुरीला फोन आला आणि मयुरी म्हणाली, बोल गं आई. आणि मग आई म्हणाली, मयुरी अगं कुठे आलात तुम्ही, कुठे आहेस? आणि मयुरी म्हणाली, आई अगं अजून घरातच आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू घरात नाही, नवऱ्याच्या घरात म्हणायचं, समजलं? मग आई म्हणाली, तुम्ही येणार आहात की नाही? मग मयुरीने जायचं की नाही असं म्हणून अर्जुनरावांच्या तोंडाकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं आणि अर्जुनरावांनी तिला नजरेनंच खुणवून सांगितलं जायचं. मग मयुरी म्हणाली, आई निघतोय थोड्या वेळात घरातून. नाही नाही, नवऱ्याच्या घरातून थोड्या वेळात निघतोय, ठेव फोन असं म्हणाली. तसे पुन्हा सगळे हसायला लागले आणि अर्जुनराव म्हणाले, बघ राहुल, माझी बायको लगेच शिकते. राहुल म्हणाला, माझी बायको मास्तरीण आहे ना, म्हणून मला शहाणपणा शिकवते. मयुरी म्हणाली, भाऊजी तिनं आता मनावर घेतलं आहे ना, आता ती नक्की सुधारेल. अर्जुन म्हणाला, हो राहुल, तिनं आता प्रेशर घेतलं आहे. इतक्यात 15 मिनिटातच नीतू उठला आणि पुन्हा झंझावातासारखा बाहेर आला. झोपसुद्धा एवढीच होती कावळ्यासारखी, म्हणून त्याची तब्येत सुधारत नव्हती. मग कोमलसुद्धा त्याच्या मागे आली त्याच्यावर लक्ष ठेवायला, कारण बाहेर येतानाच तिने त्याला चांगलाच दम भरला होता. मग आता दुसरं चॉकलेट मिळणार नाही म्हणून नीतूनं सकाळपासून अर्जुनने दिलेल्या चॉकलेटपैकी एकही चॉकलेट खाल्लं नव्हतं. ती सगळीच्या सगळी खिशात ठेवल्या होत्या. त्या सगळ्या काढल्या आणि घेऊन बसला. अर्जुननं मुद्दाम त्यातली एक चॉकलेट घेतली आणि लपवून ठेवली. राहुल म्हणाला, अर्जुन कशाला त्याच्या नादी लागतोस, तो पुन्हा रडेल. आणि नीतू खरंच रडायला लागला. तसं कोमल त्याच्या समोर आली आणि तिने बांगड्या मागे सरकवल्या आणि रागात त्याच्याकडे पाहिलं. तसा नीतू गप्प बसला आणि लगेच त्यानं त्याचा इरादा बदलला. आता रडून चॉकलेट घेण्यापेक्षा त्यानं वेगळी आयडिया वापरली आणि अर्जुनचे हात बघून म्हणाला, काका तुमची नखं किती वाढली तो. आणि आता किती शहाण्यासारखा बोलत होता नीतू. अर्जुन म्हणाला, हो ना रे, तुझी मावशी माझी नखंच कापत नाही. तसे पुन्हा सगळे हसायला लागले. आता नीतू हळूहळू अर्जुनच्या मांडीवर बसला. मग त्याचा पॅन्टचा खिसा चेक कर, त्याच्या शर्टचा खिसा चेक कर, असं करून चॉकलेटसाठी हट्ट न करता वेगळी ट्रिक वापरायला सुरुवात केली. आणि अर्जुनराव म्हणाले, मानलं बाबा मेहुणीबाई, तुम्हाला सुद्धा हिसका दाखवता येतो म्हणायचं. तुमचा सुद्धा रॉयल लेडीज हिसका काही हटकेच दिसतोय.
तुमच्या हट्टी पोरानं लगेच त्याची हट्टी चाल बदलून वेगळी चाल वापरायला सुरुवात केली. आणि आता राहुलनं हसून कोमलकडे पाहिलं आणि कोमलने तोंडवाकडं करून किचन गाठलं. मग सगळे कार्यक्रमाला जाऊन पुन्हा परत आले. संध्याकाळी राहुल आणि कोमल बेडरूममध्ये आले. नीतू झोपला होता आणि कोमल तशीच निराश होऊन शांत झोपली होती त्याच्याकडे पाठ करून. दुपारी तिला खूप बोललो याचं राहुलला सुद्धा वाईट वाटलं. मग त्याने तिला जवळ ओढून घेतली आणि त्याच्या मिठीत शिरून ती रडायला लागली आणि म्हणाली, खरंच आता तुम्हाला मी आवडत नाही का? तुम्ही माझ्यापासून दूर चालले आहात का? राहुलनं तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला, आज तू नीतूला जे काही समजवलं साम दाम दंड भेद वापरून ते मला आवडलं आणि मी पुन्हा आता तुझ्या दिशेने यायला लागलो आहे. कोमल म्हणाली, मी तरी काय करू? आई आबा त्याला ओरडून देत नाहीत. एकुलत्या एका मुलाचा हा एकुलता एक मुलगा म्हणून लाड करायला सांगतात. मी नीतूला काही बोलायला गेली की तो त्यांच्या मागे लपतो आणि मी आई बाबांचा अपमान करून त्याला नाही ओरडू शकत. आणि आता राहुलला कळलं की नक्की प्रॉब्लेम काय आहे. आजी आजोबांचं प्रेम इथे आडवं येत होतं. तो म्हणाला, तू तुझ्या पद्धतीनं त्याला हँडल कर, आई आबांना मी समजावतो. आणि कोमल, तुला सुद्धा प्रेशर घेता येतं हे बघून मला आनंद झाला. आता तिनं त्याला दूर ढकलला आणि लाडात म्हणाली, हो बाजूला, किती बोलला मला तुम्ही? ताई आणि जिजू चिडले माझ्यावर आणि जिजूंनी सांगितलं ते पटलं मला, म्हणूनच मी आता नीतूकडे दुर्लक्ष करायचं नाही असं ठरवलं. आणि राहुल म्हणाला, तुला तुझ्या जिजूचाच मान पडतो, तू फॅन आहेस ना त्याची, म्हणून तिकडे घेऊन गेलो होतो बिघडलेली बायको दुरुस्त करायला. आणि ती म्हणाली, जा तिकडे, नका बोलू माझ्याशी. मग तो पुन्हा तिच्या अंगावर येत तिला लाडीगोडी लावत म्हणाला, कोमल, आता खरंच इतकं प्रेशर घेतेस मुलावरच्या संस्काराचं तर नवऱ्याचं सुद्धा थोडंसं प्रेशर घे ना. असं म्हणून त्यानं सगळा भार तिच्या अंगावर टाकला आणि त्याच्या स्पर्शानं आणि ओझ्यानं कोमलच्या अंगातून गोड कळा निघू लागल्या आणि कोमल खूप हसायला लागली. आणि राहुलने तिच्या तोंडात तोंड घातलं आणि म्हणाला, पुढच्या वेळी कोकणातून तुझ्यासाठी गिफ्ट आणणार, खेकड्याची नांगी. आणि पुन्हा ती खूप खूप हसायला लागली.